नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. परवा तुळजापूर ड्रग प्रकरणातील मुख्य सूत्रधार मानल्या जाणारा अतुल अग्रवाल याला ठाणे शहराच्या नजीक असलेल्या मीरा भाईंदर येथून पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. मूळचा राजस्थानचा राहणारा अतुल अग्रवाल 20 वर्षाहूनही अधिक काळ झालं मीरा भाईंदरमध्येच राहतोय आणि तिथं एक लॉन्ड्री चालवतो आणि त्या लॉन्ड्रीच्या आडून, लॉन्ड्रीच्या दुकानाच्या आडून तो ड्रग तस्करीचा व्यवसाय करत असतो. या अतुल अग्रवालकडूनच <clears throat> तुळजापुरात ड्रग तस्करी करणाऱ्या ज्या गोळे मॅडम आहेत त्या ड्रग खरेदी करत होत्या. त्यांच्याबरोबर असलेले त्यांचे दुसरे एक सद्ग्रस्त मित्र तेही तिथून ड्रग्ज खरेदी करत होते. याचा अर्थ अतुल अग्रवालकडून जे काही ड्रग विकत घेतलं जाईल ते थेट तुळजापूरला आणलं जात असावं असंच एकंदरीत यातून दिसून येत आहे. आणि नेमकं या ड्रग प्रकरणात जे अगोदरचे 39 आरोपी आहेत त्यातील आरोपीच असणारा विनोद गंगणे हा आता तुळजापूरचा विद्यमान नगराध्यक्ष आहे. त्या विनोद गंगणे यांनी आज राणा जगजितसिंह पाटील, अर्चनाताई पाटील आणि भाजप पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तुळजापूर नगर परिषद आज पदग्रहण केलं. मोठा गाजावाजा करत हा समारंभ पार पडला आणि नेमका त्याच्या आदल्याच दिवशी हा अतुल अग्रवाल सापडलेला आहे. आता ह्याचं अतुल अग्रवालची अटक आणि गंगणेंचं पदग्रहण याचा काही संबंध असू शकणार नाही, पण जोडायचं म्हटलं तर हाही संबंध जोडता येऊ शकतो, हेही तेवढंच मात्र खरं आहे. एकंदरीत पाहता तुळजापूरची बूंद से गई है, ती आता हौदानं परत लवकरच येणं शक्य नाही. ड्रग तस्करीचं प्रकरण अजून कोर्टात प्रलंबितच आहे, त्याचा तपास सुरू आहे आणि आत्तापर्यंत 39 हा म्होरक्या, फरार म्होरक्या अतुल अग्रवालला आता अटक झाली आहे. दोघं जण अजून फरारीच आहे. तर मग हे प्रकरण लवकरात लवकर बाहेर येतं की अजून ते असंच दाबल्या जातं, याकडेच सर्वांचं लक्ष असणार आहे, हे मात्र खरं. महाराष्ट्रातल्या जवळपास 23 ते 24 जिल्ह्यात सर्वत्र बिबट्यांचा वावर आढळून येत आहे. बिबटे जसे अहिल्यानगर, नाशिक, पुणे, त्याच्यानंतर अमरावती, विदर्भात बऱ्याच ठिकाणी आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यात पण त्यांचा वावर असतो. पूर्वीपासूनच गेल्या गेल्या म्हणजे 27 डिसेंबरला उमरगा तालुक्यातील इंगूरच्या आसपास असलेल्या कोराई आणि डाळिंब या शिवारात डाळिंबच्या पाझर तलावावर दोन शेतकरी पाण्याचंही करण्यासाठी पाझर तलावावर जात असताना त्यांना त्यांच्या समोरून एक हिंस्र श्वापद गेल्याचं भास दिसून आलं. ते थोडं पुढं जाऊन त्यांनी आपल्या दुचाकीच्या प्रकाश झोतात ते प्राण्याला पाहिलं तर तो बिबट्या असल्याचं त्यांना आढळून आलं. त्यामुळं त्यात दोघा दुचाकीस्वार शेतकऱ्यापैकी एका शेतकऱ्यानं गावात जाऊन माहिती लोकांना दिली. त्यानंतर लोकांनी वन विभागाला याची माहिती कळवली. वन विभागानं पण या इथं फिरत असलेला बिबट्याच आहे याची खात्री दिली आणि सर्वांना सतर्क सतर्क राहण्याचा इशारा पण दिला आहे. याचा अर्थ धाराशिव जिल्ह्यात पण आज आज मितीलाही बिबटे वावरत आहेत, फिरत आहेत हे निश्चितच होत आहे. बिबटे आता जंगलात रानावनात आहेत. त्यांना ते रस्ते ओलांडताना किंवा लोहमार्ग ओलांडताना अपघात पण होतात. असाच अपघात परवा मुंबईनजीक बिबट्याला एका झाला असून त्यात हा बिबट्या गतप्राण झालेला होता. त्याची चित्रफीत आपल्याबरोबर आपण इथं दाखवत आहोत. तर ह्या बिबट्यांना आता माणसापासून मानव जमातीनं कसं जर का त्याचं प्रशिक्षण खऱ्या अर्थानं देण्याची गरज आहे आणि त्यासाठी वन विभागानं नवीन काहीतरी कार्यक्रम अवलंबावा लागेल, तेव्हाच बिबट्यांची भीती कुणाला वाटणार नाही, बिबट्यांपासून आपली सुटका होत राहील असं वाटत राहील. नसता मग ह्या बिबट्याच्या दहशतीखाली आपल्याला उभं आयुष्य घालवावं लागू शकेल हेही नाकारता येणार नाही. धाराशिव जिल्ह्यातील 8 नगरपरिषदापैकी 8ही 8 महायुतीच्याच ताब्यात गेलेल्या आहेत. 4वर भाजपचे प्रत्यक्षात नगराध्यक्ष निवडून आलेले आहेत. कळंबमध्ये भाजप आणि शिवसेना युती असल्यामुळे तिथं शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले आहेत. तर उर्वरित ठिकाणी शिवसेनेनं आपल्या बलबुत्यावर आपले नगराध्यक्ष निवडून आणलेले आहेत. आज धाराशिव आणि तुळजापूर येथील नवनिर्वाचित नगराध्यक्ष सो नेहा राहुल काकडे आणि तुळजापूरचे विनोद उर्फ पिंटू गंगणे यांनी आपल्या पदाचा कार्यभार आपल्या हाती घेतला. धाराशिव येथे नगरपरिषदेसमोर कमान उभारून आणि अगदी ढोल ताशाच्या आवाजात नगराध्यक्षाचं नगरपरिषदेचं आगमन झालं. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे, ॲडव्होकेट नितीन भोसले, मल्हार पाटील, अर्चना पाटील आदींच्या उपस्थितीत नेहा काकडे यांनी नगराध्यक्षाचा पद आज पदभार स्वीकारला. यावेळी बोलताना आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपण 100 दिवसाचा कार्यक्रम नागरिकांसाठी कुठल्या योजना कुठल्या क्रमानं पूर्ण करणार आहोत असा देणार असल्याचंही जाहीर केलं. तिकडे तुळजापूरलाही भाजपचे उमेदवार म्हणून नगराध्यक्षपदी निवडून आलेले विनोद उर्फ पिंटू गंगणे यांनीही आज पदभार स्वीकारला. तुळजापूर नगर परिषदेच्या कार्यालयात पार पडलेल्या कार्यक्रमात आमदार राणा जगजितसिंह पाटील, अर्चना जगजितसिंह पाटील, मल्हार जगजितसिंह पाटील आणि भाजपचे अन्य पदाधिकारी इथे उपस्थित होते. मोठ्या थाटामाटात इथं पण पदग्रहणाचा कार्यक्रम पार पडला. आज आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.